जरांगे पाटील यांनी केलेल्या सर्व मागण्या राज्य सरकारतर्फे मान्य करण्यात आल्या. लाखो मराठा आंदोलकांचा वाशीत विजय उत्सव. नवी मुंबईमधून ABN express न्यूजचे प्रतिनिधी अनिल राठोड यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार सापडलेल्या कुणबी नोंदीनुसार 54 लाख कुणबीचे दाखले मराठा समाजाला वितरित करण्यासह सगळे सोयऱ्यांना कुणबीचे प्रमाणपत्र देण्याच्या मागणीसाठी अंतरवाली सराटी येथून दिनांक 20 जानेवारी रोजी मराठा मनोज जरांगे पाटील यांच्यासह लाखोंच्या संख्येने नवी मुंबईत मराठा मोर्चा धडकल्यानंतर राज्य सरकार पुरते हादरल्याने जरांगे पाटील यांनी केलेल्या सर्व मागण्या मान्य करून राज्य सरकारने सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र देण्याचा अध्यादेश काढल्याने नवी मुंबईतील वाशी येथे मराठा आंदोलकांनी विजय जल्लोष करत आनंद उत्सव साजरा केला. मनोज जरांगे पाटील यांचे आमरण उपोषण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लिंबू पाणी देऊन सोडविले. यावेळी मराठा आंदोलकांनी एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, मनोज जरांगे पाटील जिंदाबाद आदी घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. मराठा मोर्चामध्ये सहभागी झालेल्या मराठा आंदोलकांनी पुन्हा आपापल्या गावाकडे प्रस्थान केले. मराठा मोर्चात चाळीसगाव सकल मराठा शिलेदार गणेश पवार, भरत पाटील, शुभम पांगारे, आकाश रणदिवे, धनंजय पाटील, दत्तू पांगारे, संभाजी पाटील, स्वप्नील पाटील, भैयासाहेब पाटील, देवीदास पाटील, गणेश रणदिवे, शुभम पाटील, योगेश पाटील, दिगंबर रणदिवे, सागर पाटील मोर्चात सहभागी झाले.
आहे. आमच्या चॅनलवर अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.